मस्त मस्त.
तुझ्या नवऱ्याचं नाव सांगतो.
ते पिकतात लगेच.
चला आता.
कुठून आणला?
आता मी बाई एवढी दिसली, मला वाटलं तुम्हीच आणली होती काय.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळचं मस्त वातावरण आहे, तर सर्वांना शुभ सकाळ. आणि आई, मी, फणसाकाल्या वहिनी आणि ज्योती काकी असे चार जण कौल उतरणी करतोय, म्हणजे डोक्यावरूनच करतोय, बायलाचा वापर नाही करत. बायला म्हणजे माहीतच असेल, तुम्ही जर कोकणाचा असाल तर बायला हा माहिती असेल. कवल ने आण किंवा गवताच्या वरडी ह्या ने आण करण्यासाठी त्याचा मस्तपैकी वापर होतो. तर आम्ही डोक्यावर आणतोय, असे धाग्यातून बांधतोय आणि डोक्यावरून घेऊन शेतामध्ये टाकतोय. तर त्याचं कारण असं की इथे काजूंची बाग आहे दोन्ही साईडला आणि त्याच्या फांद्या आल्यात इथे मध्येच, आणि असं डोकं बायला घेतला ना तर बायला वरती लागतो, म्हणून मग डोक्यावरून आणून पुढे आपल्या शेतामध्ये टाकायचं आहे. तर अशी असणार आहे ही संपूर्ण व्हिडिओ. तर आजची व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही कवल शेतावर नेतो ते पाहायला मिळणार आहे. तरी आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. हलवा तरी त्या बोरीला, हलवा तरी त्या बोरीला. कवाल तोडाय जाता आणि इथे बोरं जमायला लागली लगेच. किती बोरींसाठी हावरी शे.
मस्त मस्त.
तुझ्या नवऱ्याचं नाव सांगतो. हे कच्ची विच्ची जमवली होती.
मग आज ते पिकतात लगेच.
चला आता.
चला.
वरती कोण आहे ग? काय खैर काढते काय? ओ कोकाम पिकलं, कोकाम पिकलं, ए कोकाम पिकलं. खैर काढतेस काय?
कुठं ते?
येऊ काय?
एवढं?
कुठून आणला?
आता मी बाई एवढी दिसली, मला वाटलं तुम्हीच आणली होती काय.
कर याच्या दोन दोन. एवढी नको बारीक करू.
तू का बस.
बैल काय केलं बैल?
पहिलं तिथे लागते ना वरती.
बैल न्या नाही ना मिळत तिथं.
ए हिरा!
खाल्ला उद्या खाल्ला नाही.
अगं ए हिरा, कोकम पिकला काय?
तोडतेस ती म्हणा, पुढं करून ठेव, पुढं करून ठेव.
तोडतेस ती पुढं करून ठेव तू. चल माशा नाही तेस माशा ना. वेलवीत येतेस काय? वेलवीत डॉक्टर क.
सवला.
तोंड दुखतो की नाही बडबड करून? तुझं तोंड दुखतो की नाही बडबड करून?
तरी मी काढणारच ना.
हो मग.
कुठे बांधतो आता?
हे इथं बा.
तिथं बांधावं ते बांधू काय?
बा.
ते तिथं आहेत.
हं?
तिथं आहेत.
ते न्यायचं आपण.
मग हे राहू दे का?
हे राहू दे ते.
3, 4, 5, 6. 6 पुढे आले.
हं. बस झालं.
अगं ये हिरा, दमलीस काय? हिरा हिरा, चल चल.
कुठं चल चल होय. पकडा रस्सी हाताची. हिरा हिरा चल चल. चालताय कोण काय चल चल हिरा हिरा चल चल. इथं. आलं? बंद करा. जाईपर्यंत जरा वेळ करून घ्या.
व म्हटे. हो, तुमचा झाला ना उतरून? कोकम कोंबडा वरडतोय ना हो? कोकम कोंबडा वरडतोय ना? कोकम कोंबडा वरडतोय ना?
हो, कोकम कोंबडा ओरडतो.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
आता काय करायचं आहे आता?
तू कुठं तेच मोठे?
अरे आता त्या पाणी घेऊन येत तिथं जात आहे आता पाईप धरायला.
नटे.
तिला बोला.
वळतो वळतो, चला. उलटा घेतलास तो. स्वरे, रोज काय पाठ करत जातोस रे? कसली स्पर्धा?
भाषणाची.
मग भाषण लिहिलंस तो?
हो.
दाखव. अरे, एवढा मोठा?
हो.
एवढा कधी पाठ करशील?
झालाय पाठ.
आई.
छान.
आई ठेवा.
तुम्हाला कमी आहे ना, ह्याच्यात कोण नसते.
प्यायला दे.
तर मंडळी, आमचा सगळा कौल उतरून झाला. घराजवळचा पण झाला, दाराजवळचा आणि बाहेरचा सुद्धा झाला. तर आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.